मला विचारायचा आहे प्रश्न माझ्या मैत्रिणींना आणि प्रश्न असा आहे, maharashtraचे उपमुख्यमंत्री कोण बरं?
उपमुख्यमंत्री हे पदच नाही आहे.
बरं, आणि आता मला पुढच्या प्रश्नाचं उत्तर दे की सगळ्यात कमी साक्षरता असणारा जिल्हा कोणता आहे बरं maharashtraत? याचा पण प्रश्न विचारलायस, उत्तर?
नाही, हे प्रश्नच नव्हता माहिती.
सगळ्यात कमी साक्षरता असणारा जिल्हा नाही?
नाही माहिती.
आणि तो जिल्हा असा आहे की ज्यात कमी साक्षरता आहे, कमी लोकसंख्या आहे आणि आदिवासींची संख्या त्या जिल्ह्यात खूप जास्त आहे. असा एक जिल्हा आहे maharashtraत.
maharashtra नाही माहिती.
मी maharashtraतल्याच जिल्ह्यांविषयी विचारलं. maharashtraतला असं तिने एकदम गंभीरपणे, म्हणजे मी काही बाहेरचं नव्हतं विचारत.
नाही माहिती.
नाही? अंदाज काही कुठल्या जिल्हे माहितीत का? जिल्हे किती आहेत maharashtraत?
नाही.
अरे इथनंच सुरुवात आहे. कुणाला माहिती आहे? तुम्ही कोणत्या जिल्ह्यात राहता?
कोणत्या जिल्ह्यात राहतो?
अरे
मुंबई. मुंबई.
मुंबई हा जिल्हा आहे.
हो. हो हो.
हो.
हा, मोठ्याने म्हण हो.
हो.
हो, कारण आहे, मुंबई हा जिल्हा आहे. ऍक्च्युली नाही, आहेच.
आहे आहे आहेच.
बरं, पण मग माहिती आहे का तुम्हाला कुठला जिल्हा आहे ज्याची साक्षरतेचं प्रमाण कमी आहे, जिथे आदिवासींची संख्या जास्त आहे, जिथल्या लोकसंख्येचं प्रमाण कमी आहे? त्या जिल्ह्याचं नाव आहे नंदुरबार.